प्राण्यांमध्ये माकडे आणि लंगूर हे सर्वात खोडकर आहेत. त्यांनी कधी काय करायला सुरुवात केली याचा अंदाज कोणी लावू शकत नाही. कधी तो कुणावर प्रेमाचा वर्षाव करताना दिसतो तर कधी कुणाला थप्पड मारून पळून जातो. इतकंच नाही तर माकड आणि लांगूर ही कुणाचं सामान घेऊन पळून जाण्यात मागे राहत नाहीत. त्या बदल्यात ते त्यांच्या आवडीचा सौदा करतात आणि मगच माल परत करतात. लंगूरशी संबंधित एक व्हिडिओ नुकताच सोशल मीडियावर समोर आला आहे, ज्यामध्ये तो अचानक जिममध्ये शिरतो आणि एका मुलाचा पाठलाग करतो. फ्रेममध्ये टिपलेले समोरचे दृश्य खरोखरच अप्रतिम आहे. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये एक लंगूर जिममध्ये कसा शिरला हे तुम्हाला दिसेल. त्याची नजर काही अंतरावर उभ्या असलेल्या एका मुलावर पडते आणि त्याला घाबरवते. लंगूरने त्याच्याशिवाय इतर कोणालाही लक्ष्य केले नाही. मुलगा जिकडे धावतो तिकडे पोहोचतो. बाकीचे लोक व्यायामात व्यस्त आहेत, पण लंगूरने त्या मुलाला आपल्या रडारवर ठेवले आहे. अनेक वेळा तो शांत ठिकाणी बसतो, पण काही वेळाने तो त्याला धमकावायला येतो. मुलगा बॉडी बिल्डरच्या मागे लपतो, पण लंगूर त्याला तिथेही सोडत नाही. शेवटी मुलगा खूप घाबरतो आणि ओरडू लागतो. हा खेळ बराच वेळ चालू राहिला. तथापि लंगूरने त्याला कोणतीही हानी पोहोचवली नाही, तर फक्त त्याला घाबरवल्यासारखे दिसत आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. देसी मोजिथो नावाच्या एक्स हँडलवर हे शेअर करण्यात आले आहे.